जय हो, राम राम, नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळीच घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी आनंदाची बातमी, त्याचबरोबर पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, त्याचबरोबर मतमोजणीलाही सुरुवात होत आहे. तर या सर्व गोष्टीवरती आपण नजर ठेवून आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण माहिती सांगतो. आणि त्यानंतर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. तसेच सर्वांना आवर्जून सांगतो की ठीक 8 वाजेपासून आपल्या चॅनलवर मतमोजणी थेट छत्रपती संभाजीनगर येथून लाईव्ह बघायला मिळेल. तर अवश्य 8 वाजेपासून जॉईन व्हा. ही माहिती सगळ्यांना शेअर करा, लिंकसुद्धा शेअर करा. भेटूया 8 वाजता लाईव्ह. आता बातमी दाखवतो तुम्हाला मित्रांनो. पहिली बातमी, मतमोजणीला पावसाची सलामी, मान्सूनची महाराष्ट्रात 2 दिवसात एंट्री, सोमवारी काही भागात हलक्या सरी. मित्रांनो, मतमोजणीलाच पावसाची सलामी होताना दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मान्सून येण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झाले असून येत्या 3-4 दिवसामध्ये मान्सून कोकणात आणि त्यानंतर पुण्यात येणार आहे. तसेच मंगळवारी दिनांक 4 लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. त्यामुळे या मतमोजणीला पावसाची सलामी मिळणार आहे. पुण्यात सकाळपासूनच आकाशात ढग तयार झाले असून काही भागात हलक्या सरीने हजेरी देखील लावली आहे. मान्सूनचा 2 दिवसापूर्वीचा केरळमध्ये मुक्काम होता. रविवारी दिनांक 2 थेट तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटकचा काही भाग व्यापला आहे. मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी पोषक वातावरण तयार झाल्याने महाराष्ट्रात येत्या 3-4 दिवसामध्ये दाखल होऊ शकतो असा अंदाज देण्यात आला आहे. गेल्या वर्षी मान्सून वेळेवर आला नव्हता, 8 दिवसाचा उशीर झाला होता. यंदा मात्र सर्व गोष्टी अनुकूल असल्याने मान्सूनची वाटचाल अतिशय योग्यरित्या होत आहे. अरबी समुद्रातून येणाऱ्या मान्सूनच्या वाऱ्यासोबत बाष्पयुक्त ओलावा घेत असून वाढलेल्या तापमानामुळे दमट उष्ण वातावरण तयार झाले आहे. परिणामी दुपारनंतर ढगांच्या गडगडाटासह राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. येत्या 2 दिवसामध्ये मान्सून गोवा, दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता अशी माहिती ज्येष्ठ हवामानतज्ज्ञ डॉक्टर अनुपम कश्यप यांनी दिली. तर मित्रांनो, रत्नागिरीत 7 जून रोजी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तिथे येलो अलर्ट दिला आहे. पुढील 4 दिवस धुळे, नंदुरबार, नाशिक, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भात पुढील 5 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मतमोजणी पूर्वमोसमी पावसाची शक्यता, मतमोजणीलाच पूर्वमोसमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. वळूया कापसाच्या भावाकडे, तेही पटापट आपण फास्टमध्ये बघूया. मित्रांनो, अमरावती या ठिकाणी 64 क्विंटल आवक होऊन 7,300 रुपये. त्यानंतर सावनेर या ठिकाणी 1000 क्विंटल आवक होऊन 7,100 रुपये. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी 839 क्विंटल आवक होऊन 7,200 रुपये. घाटंजी या ठिकाणी 210 क्विंटल आवक होऊन 7,350 रुपये. देऊळगाव राजात 300 क्विंटल आवक होऊन 7,200 रुपये. वरोरा 57 क्विंटल आवक होऊन 7,450 रुपये.
त्यानंतर वरोरा खांबाडा 77 क्विंटल आवक होऊन 7400 रुपये. त्यानंतर हिंगणघाट 2200 क्विंटल आवक होऊन 7670 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू 360 क्विंटल आवक होऊन 7450 रुपये. फुलंब्री 237 क्विंटल आवक होऊन 7050 रुपये आणि सर्वात जास्त हायेस्ट भाव अकोट अकोला 7880 रुपये. मित्रांनो, काही क्षणात आपण त्या ठिकाणी 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होताच आपण थेट छत्रपती संभाजीनगर येथून लाईव्ह जॉईन होत आहोत. तर अवश्य छत्रपती संभाजीनगर येथून लाईव्ह मतमोजणी बघा. निकाल बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, ही माहिती शेअर करा. भेटूया 8 वाजता. धन्यवाद.